मध्ये पावसाळा आला की लोक जीव मुठीत धरून राहतात आणि सातत्याने Mumbai च्या असंख्य ठिकाणी पाणी साचलेलं असतं की Mumbai ठप्प होते, रेल्वे ठप्प होते, ट्रान्सपोर्ट सिस्टीम बंद होते, लोकांच्या घरामध्ये पाणी जातं, जीवितहानी होते. आणि तरी सुद्धा अध्यक्ष महोदय, जी थातूर मातूर आता उत्तर दिली जातात, या उत्तरांना आम्ही कंटाळलो मुंबईकर. अध्यक्ष महोदय, पावसाळ्यात ताशी 50 मिलीमीटर पाऊस पडला की पाणी साठणारच, Mumbai चा भौगोलिक स्थिती विचारात घेता पाणी साठणारच. मग एवढी मोठी Mumbai महानगरपालिकेची हजारो कोटी रुपयांची व्यवस्था ही काय करते अध्यक्ष महोदय, अशी उत्तर देणार असतील तर? आणि त्यामुळे माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय. ब्रिम स्टुअर्टचा अहवालाप्रमाणे आम्ही काम करतोय अशा पद्धतीचा प्रश्न उत्तर या ठिकाणी दिलेला आहे. ब्रिम स्टुअर्टला असंख्य वर्ष झाली तो रिपोर्ट येऊन अध्यक्ष महोदय, आणि त्यामुळे आजची
थोडक्यात प्रश्न विचारा, वेळ नाही आपल्याकडे.
दोन स्पेसिफिक प्रश्न विचारतो अध्यक्ष महोदय की आता पावसाळ्यामध्ये ताशी 50 मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस सातत्याने पडतो हे आपल्याला मान्य आहे का?
पॉइंटेड प्रश्न विचारा. 14 14
आणि ते असेल तर आताच्या नवीन स्थितीप्रमाणे, नवीन भौगोलिक स्थितीप्रमाणे Mumbai त अनेक बदल झालेले आहेत.
14 घेऊ.
नव्याने टास्क फोर्स निर्माण करून वेगवेगळ्या ठिकाणी काय कार्यवाही करता येऊ शकते हे असा टास्क फोर्स निर्माण करणार का? हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. प्रश्न विचारायचं कारण हे आहे की आता या यादीमध्ये मिलन सबवे तुम्हाला दिसणार नाही. आम्ही मिलन सबवेचा प्रश्न सोडवला, 10-12 वर्ष लागली परंतु सोडवला. असा हिंद माताचा प्रश्न सुटू शकतो, सगळे प्रश्न सुटू शकतात. तो टास्क फोर्स निर्माण करणार का?
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य श्री पराग अळवणी साहेबांनी ह्या बाबतीतला विचारलेला प्रश्न अतिशय समर्पक आहे. अध्यक्ष महोदय, 50 मिलीमीटर ताशी पडणारा पाऊस अध्यक्ष महोदय ॲक्सेप्ट केला अध्यक्ष महोदय, आणि त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय ब्रिम स्टेवार्ड नंतर अध्यक्ष महोदय जो काही विचारला गेला अध्यक्ष महोदय की या नवीन सगळ्या परिस्थितीमध्ये टास्क फोर्स निर्माण करणार का असा प्रश्न विचारला अध्यक्ष महोदय. निश्चित तशा सूचना अध्यक्ष महोदय महापालिकेला दिल्या जातील अध्यक्ष महोदय, आणि याच्यामध्ये तातडीनं अध्यक्ष महोदय इंटरसेप्ट करून शासन स्वतः जर केलं नाही अध्यक्ष महोदय काही त्याच्यामध्ये तशा काही सूचना दिल्या तशा, तर आपण शासन सुद्धा त्याच्यामध्ये आदेश देईल महापालिकेला अध्यक्ष महोदय नव्यानं टास्क फोर्स करण्यासाठी. मी आश्वासित करतो सगळ्या सभागृहाला, सगळ्या सदस्यांच्या भावना तीव्र अध्यक्ष महोदय, चितळे कमिशनचे रिकमेंडेशन त्वरेनं अंमलबजावणी करण्याच्यासाठी अध्यक्ष महोदय माननीय मुख्यमंत्री महोदयाच्याकडनं आम्ही त्याची अंमलबजावणी करण्याच्या सूचना देऊ अध्यक्ष महोदय.